शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा जो प्लॉट दिसतोय हा आपला गोबी पिकाचा प्लॉट आहे. तर ही 26 डिसेंबर 2024 याची लागवड आहे. तर लागवडीनंतर काही कारणास्तव याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं, त्यामुळं किती मोठा फटका बसू शकतो याचं आपण त्या ठिकाणी उदाहरण बघणार आहोत. वेळेवर ड्रेंचिंग न होणं किंवा वेळेवर खतं आपल्या पिकाला न जाणं याचा आपल्याला किती मोठा फटका बसू शकतो याचंच उदाहरण आहे. याच्यावर विल्टिंग फार जास्त प्रमाणात आलेली आहे, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचा उपाय पण या ठिकाणी सांगणार आहे की काय करायला पाहिजे होतं आणि काय चूक झाली ती होऊ नये म्हणून तुम्ही जर भविष्यात जर गोबी लागवडचा प्लॅन करीत असाल तर त्या ठिकाणी ही एक काळजी नक्की घ्या. तर हे बघा, ही जो गोबी आहे तसं इकडं एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी त्याचं रोपण झालेलं आहे, डॉलर व्हरायटी आहे, छान आपण त्या ठिकाणी लागवड केली होती. पण ही जी समस्या दिसते तुम्हाला ही विल्टिंगची, ही समस्या याला वेळेवर आळवणी न झाल्यामुळं त्या ठिकाणी खूप याचा प्रादुर्भाव इथं झालेला आहे आणि बाद लावण्याचा ॲडिशनल खर्च त्या ठिकाणी होणार आहे. जर हा खर्च जर मी ड्रेंचिंगवर ध्यान देऊन जर त्या ठिकाणी जर वेळेवर जर झाली असती तर हा खर्च माझा टळला असता. पण कामाच्या व्यापामध्ये शेती करताना बाकी बरेच त्या ठिकाणी उद्योग असतात, कांदा लागवड, कांदाची फवारणी वगैरे चालू होती, त्यामुळे इकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि त्या ठिकाणी हा फटका बसला. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जर असा प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह आपली ज्यावेळेस लागवड होती त्याच्या 3 ते 4 दिवसानंतरच आपल्याला त्या ठिकाणी रोको या बुरशीनाशकाची त्या ठिकाणी ड्रीपनं सोडून घ्यायचं आहे किंवा आळवणी करायची आहे 500 ग्राम प्रति एकर. जर ती मी या ठिकाणी केली असती तर निश्चितच मला 70 ते 80% ही जी रोप मर आहे ही झाली नसती आणि माझा बाद लावण्याचा जो खर्च आहे, मला आता 2,500 ते 3,000 रोप या ठिकाणी लागणार आहे. पूर्ण 1 एकर लागवड मी ते त्या इथं केलेली आहे. 13,000 ते 14,000 रोपं या ठिकाणी पूर्ण बसलेले आहे. तर ॲडिशनल खर्च माझा 2-3 हजार इथं बाद लावण्यासाठी होणार आहे. तर हा माझा झाला नसता आणि प्लॉट सगळा सोबत आला असता. त्यामुळं शेतीचं नियोजन करताना बारीक सारीक गोष्टीचं त्या ठिकाणी ध्यान ठेवणं फार गरजेचं आहे. तर ही चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवला आणि नक्कीच शेतकऱ्याला याच्यातून फायदा होईल याची आशा आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर जर प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.